आपला ब्रीडर कोंबडा पाहून घ्या कसा आहे. प्युअर गावरान कोंबडीचा ब्रीडर कोंबडा आहे मित्रांनो. असा कोंबडा तुम्हाला कुठं पाहायला मिळणार नसेल. तर बऱ्याचशा शेतकरी मित्रांनी 5 ते 6 हजारात कुक्कुटपालन कसं केलं हा व्हिडिओ पाहिला आहे मित्रांनो. पण हा व्हिडिओ तुम्हालासाठी पुन्हा एकदा की आपण आपल्या कोंबड्या मुक्त किंवा अर्धबंदिस्त पूर्ण हे तुम्हाला माहिती नव्हती, त्याच्यामुळं हा व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. तर मित्रांनो, त्याच्या आधी जर तुम्ही 5 ते 6 हजारात कुक्कुटपालन कसे करायचे हा व्हिडिओ पाहिला नसेल तर लवकरात लवकर जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली ती पहा. चला आता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी विकास दराडे आपल्या चॅनलवर SHETKARI VIKA या चॅनलवर आपल्या समजाचे सहर्ष स्वागत करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, हे पाहू शकता आपण पाण्या पिण्यासाठी आपण हे यंत्र केलेलं आहे. त्यानंतर आपल्या कोंबड्या पाहू शकता आता बंदिस्त आहेत आणि आपण आता तुम्हाला सांगणार आहेत आपल्या कोंबड्या अर्धा बंदिस्त आहेत का काय आहेत. पण त्याच्या आधी हा आपला ब्रीडर कोंबडा पाहून घ्या कसा आहे. प्युअर गावरान कोंबडीचा ब्रीडर कोंबडा आहे मित्रांनो. असा कोंबडा तुम्हाला कुठं पाहायला मिळणार नसेल हे मला वाटत आहे. कारण की मित्रांनो, हा पाहू शकता तुम्ही की कसा तरतरीत हे तेजदार आहे आणि कशी त्याची म्हणजे चलण्याची वागणूक आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आता तुम्हाला सांगतो सोडल्यानंतर. तर मित्रांनो, हे पहा आपल्या आता कोंबड्या बाहेर सोडलेल्या आहेत आणि आपण हे अर्धबंदिस्त कुक्कुटपालन केलेलं आहे, जेणेकरून जेव्हा आपल्याला वेळ भेटेल तेव्हा आपल्या कोंबड्या मुक्त संचार करून टाकायच्या आणि जेणेकरून जेव्हा आपली कोणतंही शेतीतलं काम असो किंवा काही असो तेव्हा आपण डबल कोंबड्या बंदिस्त करून म्हणजे की बंद म्हणजे कोंडून टाकून आपले काम करायचं. अशा प्रकारे आपण अर्धबंदिस्त कुक्कुटपालन केलेलं आहे. आणि हे कुक्कुटपालन तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो बरेचसे मित्र आहेत व्हिडिओ पाहतात सबस्क्राईब करत नाहीत, जेणेकरून तुम्हाला योग्य माहिती मिळण्यापासून तुम्ही वंचित राहता. आता पाहू शकता तुम्ही ह्या कोंबड्या कशा खात आहेत, गवत खात आहेत, कापसात हिंडत आहेत, किडे कीटकं जे काही असतात ते खात आहेत. पण बरेचसे मित्रांना काय असं आहे माहिती आहे का की पूर्ण बंदिस्त करायचं आहे, तर पूर्ण बंदिस्त करू शकता, पण अर्ध बंदिस्त केल्यानंतर कसं आहे, कोंबड्या मोकळ्या हिंडल्यानंतर ज्या टवटवीत राहतात, त्याचं मन बहलते आणि त्यांना काही किडे किटाणू व इतर वनस्पत्या खायला मिळतात. पण आपण पूर्ण बंदिस्त केल्यानंतर आपण इतके त्यांना प्रोडक्ट देऊ शकत नाहीत. पूर्ण बंदिस्त करण्यानंतर मग त्याला खाद्य हे खूपच लागते. पण आता पाहू शकता गवत कशा खात आहेत त्या, त्यांना गवत बी लागते, हे बी लागते. अशाच प्रकारे आपल्या कुक्कुटपालनाची सुरुवात आहे मित्रांनो. तुम्हाला कसं वाटतंय, आवडलं का नाही? आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पाहू शकता तुम्ही आता ते तिथं गेटपाशी जाऊ जाऊ थांबायात, जेणेकरून त्यांना कोंडाची घाई पडली. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण त्याच्या आधी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.